रामराम शेतकरी मित्रांनो, smart baliraja चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, सध्या जानेवारी महिना सुरू आहे आणि महाराष्ट्रात सुरू हंगामातील ऊस लागवडीची मोठी लगबग आपण पाहतोय. जानेवारीत लागवड केलेल्या ऊसासमोर सर्वात मोठे आव्हान असते ते म्हणजे फुटवा, म्हणजेच टिलरिंग. अनेक शेतकरी विचारतात की आमचा ऊस चाळीस दिवसांचा झाला पण फुटवा दिसत नाहीये. मित्रांनो, आपण पिकाला वरून काय देतो यापेक्षा पिकाच्या शरीरात नैसर्गिकरित्या काय घडते हे समजून घेणे जास्त महत्त्वाचे आहे. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण ऊसाच्या फुटव्याचे विज्ञान समजून घेणार आहोत. जानेवारीच्या थंडीत फुटवा फुटण्याची प्रक्रिया कशी चालते हे आपण शास्त्रोक्त पद्धतीने पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. शेतकरी बंधूंनो, जानेवारीत जेव्हा आपण ऊसाची लागवड करतो तेव्हा पहिले तीस ते चाळीस दिवस हे फक्त उगवण आणि मुळांच्या प्राथमिक वाढीचे असतात. या काळात ऊसाचा जो मुख्य कोंब बाहेर येतो तो संपूर्णपणे ऊसाच्या कांड्यामध्ये असलेल्या अन्नावर अवलंबून असतो. याला आपण स्वयंपूर्ण होण्याचा काळ म्हणतो. जोपर्यंत हा मुख्य कोंब जमिनीबाहेर येऊन स्वतःची चार ते पाच पाने तयार करत नाही आणि स्वतःचे अन्न स्वतः तयार करायला सुरुवात करत नाही, तोपर्यंत तो नवीन फुटव्यांना जन्म देत नाही. त्यामुळे सुरुवातीच्या काळात पिकाची वाढ मंद दिसणे हे अगदी नैसर्गिक आहे. आता हवामानाचा विचार करूया. जानेवारी हा महिना थंडीचा असतो. वनस्पतीशास्त्रानुसार ऊसाचा फुटवा जोमाने येण्यासाठी जमिनीचे तापमान किमान वीस ते पंचवीस अंश सेल्सिअस लागते, परंतु जानेवारीत रात्रीचे तापमान खूप खाली जाते. अशावेळी ऊसाची चयापचय क्रिया म्हणजेच मेटाबॉलिझम मंदावते. थंडीमुळे जमिनीतील सूक्ष्मजीव देखील कमी सक्रिय असतात. याचा परिणाम असा होतो की वनस्पतीला मिळणारी ऊर्जा ही फक्त स्वतःला जिवंत ठेवण्यासाठी वापरली जाते, फुटवा काढण्यासाठी नाही. म्हणूनच जेव्हा फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यानंतर तापमान वाढू लागते तेव्हाच खऱ्या अर्थाने फुटव्याला वेग मिळतो. आता सर्वात तांत्रिक पण महत्त्वाचा मुद्दा, फुटवा नेमका येतो कुठून? ऊसाच्या पांढऱ्या मुळांच्या टोकावर cytokinin नावाचे नैसर्गिक संप्रेरक तयार होते. हे संप्रेरक जेव्हा मुळांकडून वरच्या दिशेला प्रवास करते तेव्हा जमिनीखालील डोळे फुटतात आणि फुटवा बाहेर येतो. याचा अर्थ असा की जर तुमच्या ऊसाला पांढरी मुळे जास्त असतील तरच फुटवा जास्त येईल. आणि इथेच पाण्याचा आणि अन्नाचा प्रश्न महत्त्वाचा ठरतो. पहिला मुद्दा पाण्याचा. शेतकरी मित्रांनो, जानेवारीच्या थंडीत बाष्पीभवन कमी असते. अशावेळी जमिनीला सतत जास्त पाणी दिले तर जमिनीतली हवा निघून जाते आणि मुळांना श्वास घ्यायला ऑक्सिजन मिळत नाही. ऑक्सिजन नसेल तर पांढरी मुळी मरते. म्हणून नियम सोपा आहे. कॅलेंडर बघून पाणी देऊ नका, तर जमिनीची तहान बघून पाणी द्या. जमिनीचा वरचा थर सुकल्यासारखा वाटला आणि vapasa असेल तरच पाणी द्या. दुसरा आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा खतांचा. अनेक शेतकरी विचारतात की जास्त फुटव्यासाठी कोणतं खत टाकू? मित्रांनो, विज्ञानाचा नियम सांगतो की जमिनीला काय हवंय हे आधी तपासा. अंदाजे खते टाकण्यापेक्षा माती परीक्षण म्हणजेच soil_testing करूनच खतांचा डोस ठरवा.
जर जमिनीत आधीच अन्नद्रव्य शिल्लक असतील आणि तुम्ही वरून अजून रासायनिक खते टाकली, तर जमिनीत क्षारांचे प्रमाण वाढते. यामुळे मुळांना इजा होते आणि त्याचा उलट परिणाम फुटव्यावर होतो. त्यामुळे रिपोर्ट बघा आणि गरजेपुरतेच खत द्या. विज्ञानातील आणखी एक महत्त्वाची संकल्पना म्हणजे एपिकल डॉमिनन्स. उसाच्या मुख्य कोंब हा एक हुकुमशहासारखा असतो. तो स्वतः उंच वाढण्यासाठी खालच्या फुटव्यांना दाबून ठेवतो. पण जेव्हा उसाच्या बुंध्यापाशी पुरेसा सूर्यप्रकाश पोहोचतो, तेव्हा हा प्रकाश खालच्या डोळांना उत्तेजित करतो. जर लागवड खूप दाट असेल तर तिथे सावली राहते आणि अंधार फुटव्याची प्रक्रिया रोखून ठेवतो. म्हणूनच smart baliraja नेहमी सांगतो की ओळींमधील अंतर योग्य ठेवा, जेणेकरून प्रत्येक रोपाला पुरेसा प्रकाश मिळेल आणि विज्ञानाच्या मदतीने फुटवा जोमाने येईल. तर शेतकरी मित्रांनो, जानेवारीच्या suru_uus व्यवस्थापनात या गोष्टींचे महत्त्व लक्षात घ्या. एक, पहिली पायरी म्हणजे उसाला स्वतःचे अन्न तयार करण्याइतपत मोठे होऊ द्या. दोन, पाणी व्यवस्थापन. जास्त पाण्यामुळे मुळे गुदमरतात, म्हणून vapasa जपून पाणी द्या. तीन, खत व्यवस्थापन. अंदाजे डोस न देता माती परीक्षणानुसार खतांचे नियोजन करा. आणि चार, प्रकाश व्यवस्थापन. सूर्यप्रकाश जमिनीपर्यंत पोहोचेल याची खात्री करा. जेव्हा तुम्ही विज्ञानाची ही बाजू समजून घेता, तेव्हा तुम्हाला अनावश्यक खर्च करण्याची गरज नसते. निसर्ग स्वतःहून आपली प्रक्रिया पूर्ण करत असतो, आपण फक्त त्याला साथ द्यायची आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हाला कोणत्या विषयावर विज्ञानाधारित माहिती हवी आहे हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर smart baliraja चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.